नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला मधुभाऊंचं लक्ष सायलीच्या मंगळसूत्रावर जातं. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असूनही सायली मंगळसूत्र घालते याचा त्यांना खूप राग येतो आणि ते लगेच तिला ते काढायला सांगतात. पण सायली मंगळसूत्र काढायला नकार देते. आमचं लग्न खोटं नाही. आमच्या लग्नाचे साक्षीदार जसे कुसुमताई आणि चैतन्य भाऊजी होते तसेच अग्नी, देव, मंत्र, अंतरपाठ हे सुद्धा आमच्या लग्नाचे साक्षीदार होते. यावर मधुभाऊ तिला म्हणतात की जरी हे सर्व तुझ्या लग्नाचे साक्षीदार असले तरीही तो एक कागदाचा तुकडा तुमचं लग्न खोटं ठरवत आहे. सायली म्हणते की नाही, आमचं लग्न खरं आहे आणि मी अर्जुन सुभेदार यांची बायको आहे. मधुभाऊ सतत तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आठवण करून देत असतात. लग्न न करता एखाद्या परपुरुषासोबत एकाच खोलीत राहिलीस, तुला लाज वाटत नाही का, असे भयंकर आरोप तिच्यावर करतात. सायली म्हणते की नाही, आम्ही कोणत्याही मर्यादा ओलांडलेल्या नाही. आम्ही या मंगळसूत्राचं पावित्र्य जपलेलं आहे. पण तरीही मधुभाऊ ऐकत नाहीत आणि तिच्या गळ्यातून ते मंगळसूत्र खेचून घेतात. त्या झटापटीत सायलीचं मंगळसूत्र तुटतं. त्यामुळेच ती खूपच खचून जाते. मधुभाऊ रागात घरातून निघून जातात. दुसरीकडे कल्पना सायलीचे कपडे एका बॅगेत भरून चैतन्याला तिच्या घरी पोचवायला सांगते. अर्जुनसुद्धा त्याच्या पाठोपाठ मीटिंगला जातो असं सांगून निघतो. खरे तर त्याला सायलीला भेटायचे असते. बाहेर जाऊन तो चैतन्याला भेटतो की मम्माने घरी तुला तुला ही बॅग घेऊन जायला सांगितलं असलं तरी मी मिसेस सायलींपर्यंत पोहोचवणार. मला त्यांना भेटायचं आहे. त्या कशा असतील? त्या त्यांच्या फॅमिलीपासून दूर आहे. त्यांनी माझ्या कुटुंबाला स्वतःचं कुटुंब मानलं होतं आणि आता त्या त्यांच्यापासून दूर आहे, त्याच्यामुळे त्या पूर्ण खचून गेल्या असतील. मला त्यांना भेटायलाच हवं. असं बोलून चैतन्य आणि अर्जुन सायलीकडे निघतात. ते दोघे निघाल्यावर अस्मिता मात्र कल्पनाचे कान भरते. अर्जुन मगाशी सांगत होता की त्याचं कामात लक्ष नाही, मग आता मीटिंगला कसा गेला? तुला समजतं का, तो चैतन्यासोबत सायलीच्या घरी गेला आहे. ती सायली असा अर्जुनचा पिच्छा सोडणार नाही. तेव्हा कल्पनासुद्धा म्हणते की तिने कितीही काहीही केलं तरी मी तिला या घरात जागा देणार नाही. दुसरीकडे सायलीचं मंगळसूत्र तुटल्यामुळे ती वेडीपिशी झालेली असते. ती सुई दोऱ्यानेच मंगळसूत्राचे मणी ओवायला घेते. कुसुम तिला सावरत असते पण तिला काहीही सुचत नाही. सायलीला सतत चक्कर पण येत असते.